नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यात पचायला हलके फुलके ज्वारीच्या पिठाचे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर आपल्याला पीठ भिजवण्यासाठी इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ हे उन्हाळ्यामध्ये पचायला खूप हलकं फुलकं असतं आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं नाही, न चाळताच आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा कप बेसन पीठ. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही मूग डाळीचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्याला काही कोरडे साहित्य घालायचं आहे. तर बघा, 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धने पावडर. धने पावडरची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, ही भाजलेली जिऱ्याची पूड आहे, चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा इथे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ आणि कोथिंबीर. त्यानंतर घालायचा आहे एकदम बारीक कट केलेला एक कांदा. आता हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, मीठ, मिरची, हळद पावडर हे सगळं ज्वारीच्या पिठाला आणि डाळीच्या पिठाला लागल्या जाईल. बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून हे भिजवून घ्यायचं आहे. अगदी आपण जसे भजे करतो त्या भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे. खूपही एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने पीठ मी हे भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे आणि आपल्याला जास्त वेळ भिजत ठेवण्याची सुद्धा गरज नाही, अगदी पटकन अशी हे धिरडे तयार होतात. तर आता आपल्याला धिरडे बनवायचे, त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, खूप जास्तही तेल लावायचं नाही. आणि आता तुम्हाला किती छोटा बनवायचं, मोठा बनवायचं त्यानुसार तुम्ही हे मिश्रण तव्यावर घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, आणि लगेचच आपल्याला हे गोल फिरवून घ्यायचं आहे. आता उन्हाळा आहे आणि आपल्याला काहीतरी हलकं फुलकंसं खावंसं वाटतं, त्यासाठी हा पोटभरीचा नाश्ता आहे, चवीला अप्रतिम होतो. याआधीसुद्धा मी ज्वारीच्या पिठाची कुरकुरीत धिरडे कसे बनवायचे त्याची रेसिपी दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि ही वरची बाजू सुकली की त्यानंतर यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने पलटवून घ्यायचं आहे आणि खालची बाजूसुद्धा आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खालची बाजूसुद्धा छान अशी खमंग भाजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीची सुद्धा धिरडी बनवून घेऊ. तर इथे आपले ज्वारीचे धिरडे खमंग आणि मऊ लुसलुशीत असे हे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता ही धिरडे तुम्ही असेही खाऊ शकता किंवा ताज्या दह्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. चव अप्रतिम लागते आणि करायला खूप सोपे आहे. अगदी नवशिक्यासुद्धा सहज बनवतील इतके सोपे आहे आणि परफेक्ट प्रमाण आहे. पीठ जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून ॲडजस्ट करायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही धिरडे बनवायचे आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे ज्वारीचे धिरडे तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.